नमस्कार, अ, माझं नाव ऋषिकेश भाऊसाहेब अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. अ, दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस रोजी सासवडमध्ये एक फायरिंगचा प्रकार घडला होता. त्यामध्ये जो जखमी आहे त्याला पिस्तुलीने जीवनमार जीवमार ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. सदर गुन्ह्यामध्ये तपासाअंती एकूण पाच आरोपी अटक केले होते. त्या आरोपींकडून अ, एक दोन पिस्टल, पाच पाच अ, चार पाच जिवंत राऊंड व एक काडतूस खाली का खाली केस ही जप्त करण्यात आली होती. गुन्ह्याचा दोषारोपपत्र सादर केल्यानंतर गुन्ह्याचा जो मुख्य आरोपी आहे, जो आ- आ- परमेश्वर माने, याचा आमचा आम्ही याच्या मागावर होतो. लोकेशन कधी छत्तीसगड, कधी कर्नाटक, कधी गुलबर्गा, कर्नाटक असं येत होतं. त्या अनुषंगाने तांत्रिक तपास करून काल अ, रात्री दोनच्या सुमारास त्याला आम्ही हंडेवाडी हडपसर येथून अटक केलेली आहे. सदर अटक आरोपितास अ, मान्य न्यायालयासमोर हजर केला असता मान्य न्यायालयाने त्याला दोन तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. तपास आम्ही स्वतः करीत आहोत. नमस्कार.